नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण न्यूबॉर्न बेबींच्या फिडिंगबाबत बोलणार आहोत. प्रत्येक वेळेला बाळ रडलं म्हणजे त्याला फिडिंगच करायचं असतं का, ते काही वेगळ्या कारणाने रडू शकतात, याविषयी आपण ते बोलणार आहोत. न्यूबॉर्न बेबी घरात आल्यावर आपल्याला प्रश्न पडतो की आता ह्याचं सगळं टाइम टेबल कसं बसवायचं, रडत आहे रड रडत आहे तर त्याचं कारण काय असू शकतं, प्रत्येक वेळेला फिडिंगच करायची का, हे सगळे प्रश्न आपल्या मनात असतात आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर लहान बाळ रड रडायला लागल्यावर आपण एकच काम करतो की त्याला फिडिंगला सुरुवात करतो, दूध पाजतो आणि त्याला शांत करायचा प्रयत्न करतो. पण ते त्या बा त्यावेळेला ते बाळ इकडे तिकडे तोंड करत असतं, रडत असतं, खूप रडत असतं आणि आपल्याला त्यावेळेला समजत नाही की याला भूक लागलेली आहे की काही इतर कारण आहे. तर बाळाचं दूध पिण्याचं हे दोन फिडिंगमध्ये दोन तासांचं अंतर हे जरूर ठेवायला पाहिजे. त्या व्यतिरिक्त जर बाळ रडत असेल तर आपण त्याला समजून घ्यायचं असतं की ते सू करण्यासाठी रडू शकतं, शी करण्यासाठी रडू शकतं किंवा आपण जे त्याला कपडे घेतले, कपड्यांमध्ये गुंडाळलेलं आहे किंवा जे कपडे त्याला वापरत आहोत त्याची काही त्याला इचिंग वगैरे होत आहे का, अनकम्फर्टेबल वाटत आहे का आणि म्हणून ते रडत आहे का, किंवा त्याच्या पोटात गॅस झालेले आहेत का. जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा आपल्या आईचं का दूध असेना पण ते पचायला त्यांना वेळ लागतो आणि त्यांना गॅसेस होतात आणि बहुतांश ज जवळपास पन्नास ते साठ टक्के बाळांचं रडण्याचं कारण हे त्यांच्या पोटातले गॅस असतात. त्यासाठी आपण घुटीचे वगैरे व्हिडिओ दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण तो व्हिडिओ पाहिला तर समजेल की कुठली घुटी आपण बाळाला दिल्यामुळे बाळाचे गॅस होणार नाहीयेत किंवा मग आईला व्यवस्थित आहार दिला तर बाळाला गॅस होणार नाहीत. हे पण व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, ते बघायचे आणि आपण ठरवायचं की बाळ का रडत आहे. कधी कधी बाळ झोपेसाठी सुद्धा रडत असतं, तर आपल्याला वाटतं की ढो आपण झोक्यात टाकलं किंवा जवळ घेतलं तर झोपत तर नाहीये, मग का रडत आहे. कधी कधी त्यांना हातात घेऊन पूर्ण घराभर असं हलवायचं असतं, व्यवस्थित फिरवायचं असतं किंवा डोक्यावर हात केसांमध्ये हात फिरवून त्यांची मालिश करून त्यांना झोपायचा प्रयत्न करायचा किंवा मग इकडे तिकडे फिरवायचं, पाळणा असेल तर पाळणा किंवा झोक्यात टाकायचं, झोके द्यायचे, काहीतरी संगीत म्हणायचं किंवा काही गाणे अंगाईगीत येत असतील तर ते म्हणायचे आणि त्यांना झोपवायचा प्रयत्न करायचा. खरोखर बाळ झोपून जातं. प्रत्येक वेळेला त्याला फिडिंग करायची नाही, कारण फिडिंग प्रत्येक वेळेला केलं तर त्याचं दूध पचण्याचं जे कार्य आहे ते व्यवस्थित होणार नाही. हे झालं आत्ता बाळ का रडत आहे याविषयी. अजून दुसरी गोष्ट म्हणजे ब बाळाचं पोट भरत आहे की नाही. आपल्या मनात प्रश्न येतो की बाळ रडत आहे म्हणजे त्याचं पोट भरत आहे की नाही, त्याला पुरेसं दूध येत आहे की नाही. ते कशावर ओळखायचं की आपल्या बाळाने दिवसभरातून दहा ते बारा वेळा सू करायला पाहिजे, दोन तीन वेळा शी करायला पाहिजे. याच्यावरून आपल्याला कळत कळतं की आपल्या बाळाचं पोट हे व्यवस्थित भरत आहे. आणि जर आपल्या बाळाचं पोट भरत नसेल तर तो एवढ्या वेळा सू आणि शी करणार नाही, त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं. आणि जर खरंच सू आणि शी तेवढ्या वेळा करत नसेल तर आईच्या जेवणामध्ये लिक्विड भरपूर समावेश करायचा लिक्विडचा आणि भरपूर पाणी पाजायला द्यायचं. म्हणजे दिव दिवसातून सात आठ ग्लास आईने पाणी पिलं पाहिजे, जेणेकरून बाळाला जे दूध प्रोव्हाइड होणार आहे ते व्यवस्थित होईल आणि बाळाचं पोट भरायला मदत होईल. त्याचबरोबर आईने पुरेसा आराम करायला पाहिजे. पुरेसा आराम म्हणजे आता तुम्ही म्हणणार की बाळाची फिडिंग, बाळाचं सगळं बघण्यामध्ये बा आईचा आराम होत नाही. जे सांभाळणारे इतर लोकं असतात त्यांनी थोडं बाळाला दोन तीन तास जरी आईच्या बा पासून बाजूला ठेवलं तर आईची तेवढी झोप होईल, आईचा आराम होईल आणि त्याच्यावर सुद्धा आईचं दूध येणं हे खूप इम्पॉर्टंट असतं. त्याचबरोबर आईची जी मानसिक स्थिती आहे ती अगदी व्यवस्थित ठेवायची, मन प्रसन्न ठेवायचं, बाळाला दूध पाजताना चिडचिड करायचं नाही किंवा इतर काही गोष्टी घडल्या असतील तरी त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. बाळाच्या संगोपनामध्ये हा महत्त्वाचा पार्ट आहे की त्याचं संगोपन करताना आईने अगदी शांत असलं तरच आई त्या बाळाचं संगोपन व्यवस्थित करू शकेल आणि दूध हे प्रोव्हाइड होऊ शकेल. ब्रेस्ट फिडिंग करताना मन अगदी शांत ठेवायचं, फक्त बाळाच्या ब्रेस्ट फिडिंगकडेच लक्ष ठेवायचं आणि जास्तीत जास्त आपण बाळाला दूध कसं प्रोव्हाइड करू याच्याकडे लक्ष ठेवायचं. जर तुम्हाला तेवढंही करून दूध कमी येत असेल तर डॉक्टरांकडून योग्य असे मेडिसिन घेऊन ती मेडिसिन घ्यायची किंवा काही पावडर वगैरे दिले असतील ते दुधामध्ये घ्यायचे, म्हणजे जेणेकरून दूध पण पोटात जाईल. जे बाळाला कॅल्शियम पाहिजे आहे, तुम्हाला जे कॅल्शियम पाहिजे आहे मातांना, ते पण त्याच्यातून मिळेल आणि योग्य असं बाळाचं संगोपन होईल. बालसंगोपन करताना ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित पाळल्या तर आपल्या बाळाचं संगोपन हे व्यवस्थित होईल आणि त्यांचं शारीरिक आणि मानसिक डेव्हलप डेव्हलपमेंट व्हायला कुठेही अंतर येणार नाही किंवा कुठेही अडथळा येणार नाही. असं ह्या प्रकारे जर आपण सगळं व्यवस्थित बाळाचं संगोपन केलं तर अगदी निरोगी असं बाळ आपलं पुढे वाढत राहील. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, अशाच नवीन टिप्स घेऊन तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.